नमस्कार मित्रांनो, आता आपलं सध्या काय विषय होता, आपण भात पेरलं पण ते खूप पातळ झालं होतं नाही का, मग ते पुरणार नाही, आपलं एवढं खाली शेत आहे, तर त्याच्याकरता आपण भात 5 किलो आणून भिजवलं होतं, ते आता भिजलेलं आहे. हा आपला रील्सदार अमोल तेलंग, इन्स्टाला ID search करून बघा, लय भारी भारी रील्स बनवतो. खालून दादा गागू राहिलाय, लवकर या भात पेरायचंय. आणि ते काय असं ट्रॅक्टर बिक्टरनी नाही करायचं आपल्याला, ते दाताळा आणले, दाताळ्यानी घरून घरून आपल्याला आहे ना ते भात पेरायचंय. म्हणजे बरोबर आपलं हे बघा, हे मोठं एक आव्हान आहे, एवढं रोप आहे तरी ते पुरू नाही राहिलं, म्हणजे विचार करा आपली शेती किती मोठी असेल, बरोबर आहे का नाही? हे बघा, हे मोठं एवढं प्लॉट, हे तांबाट्यांचं करायचं आहे आपल्याला हे प्लॉट, असा विषय. हे आपली इकडे विहीर आहे, अजून हे एवढं मोठं आव्हान आहे, एक आपलं हे वरती गिनी गवत लावलेलं आहे मशीनसाठी. हे बघा तिथं दादा हे करू राहिलाय. चला मी डायरेक्ट तिथं गेल्यावर तुम्हाला भेटतो. लय बेकार आता अडचणी उडचणीचा रस्ता आहे, भाऊ दिलं हे म्हणलो चाल तू घे. हे बाय आता आवनीसाठी आपलं रोप तयार झालंय. एवढं हे रोप, हे रोप, ते रोप, एवढं रोप कमी झालंय का सांगा बरं तुम्ही. या आवनीसाठी तयार झालंय ते अजून 15-20 दिवस आवनीला काही येत नाही. बघा आवना पाणी लय पडेल. आंब्याचं झाड लागेल तेवढे आंबे खायच्या किती पण माझ्याच माझ्या. चला लवकर चला, हे बाबा, पाणी भरपूर राहिले. दादा काय रे तेवढा पुरणार नाही काय भात आपल्याला? असं काय हा ते तेवढं पुरणार नाही.
नाही ना, हे काय करतोय बाबा,
डबल डबल आपलं म्हणजे एवढं म्हणजे आपण किती मोठे बागायतदार आहे, एवढं रोप असून जर आपल्याला एवढं पुरत नाही.
घे ना दादा. दादा पाळे घे ना.
हा एक याचे काय कुटकुट चाली.
बाळे.
जाय रे जाय थोड्या वेळ आता तू तू बाळ हे पाय, हे पाय हिच्यात भात आहे आपलं. मोडवलंय का नाही? मोडवलंय मोडवलंय लटकावून बरोबर. आता तो हे करील, मग त्याचं झालं का मग मी करील. मध्ये येऊ. आपला कुत्रा आहे 21 नाके आहे हा भाऊ. हा काय काला करीतोय, 21 नाके आहे, 7 वर्ष झालं आपल्याकडेच आहे तो. हे बघू शकताय, हे भात आहे, भाताला मोड आले बघू शकताय. हे बघा मोडावले. आता इकडं जागा चालले तयार व्हायचं काम, थोडी तयार झाली का आपण हे भात पेरून देऊ, म्हणजे लवकरात लवकर आवणीसाठी तयार होईल हे.
आवर रे लवकर. एवढं एवढं वाढलं नाही तर दामला लगे.
चला, टाइम ना करू.
लय ताराशे बाबा. पाहिलं दादा उठायचं, पेरून द्यायचं. हा असा तारास करून ठेवतोय मा भोवती. एवढा.
बस झालं, एवढंच, एवढीच जागा गण झाली.
ए बाबो.
बस का?
बस. लय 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 बेकार आले बाबा ये. खावाट लय बेकार होतंय भो. हे दादा धर भो.
ए, आवर रे, त्याला आता बी कमी.
लय दमलो भो, कायच्या काय. एवढं खावाट गेलं, एवढं एवढं करणं म्हणजे सोपं आहे? हे पाय ना केवढं केलंय मी. पेरणी चालले पेरणी. 5 किलो जास्तच झालं, 3च किलो आणायला लागत होत.
एवढे तर आरत्या तिकडं जाईल कोपरा.
एवढं काला दादा लोकांचे दन करीतो मरुती. काय ते? इकडं दे थोडं पाताळ पेरून. हे लोकांचे दन करीत. काय परत हलवायचंय का हे? आता हे पेरलंय आपण, हे परत याच्यावरून हलवायचं म्हणजे सोपं काम आहे काही? दाटच पेर दादा थोडं.
अरे पेरून. गावा पेरायचं तवा नाही ना, आता बसलंय. जख माऱ्या करी. त्या दाटच पेरून आवरा गण झाली.
एक पिशवी रोप आहे.
एक पिशवीचं येतं एवढं. नाही तर उपटूनच फेकायला लागायचं.
फेकायच लागायचं अहो, तेवढ्यात होणार नाही का?
नाही.
ते गेलं उंबर इरीला गावदऱ्याला आणि एवढं किती आहे ते?
ते पाताळ व्हायले रे.
भाऊला निकल रील्सचं पडेल राहतंय, तवा पावा तवा निकल म्हणतो मला रील्स बनवायचे आणि एकही भाऊची रील्स चालत नाही. रील्स जाते 150 आणि 200 व्ह्यूज व आणि म्हणतो मला रील्स स्टार व्हायचे. अशाने कुठं रील्स स्टार होते का सांगा बरं तुम्ही? हा? त्याच्या रील्स दाखवल्या तुम्हाला तर हसून हसून मारशाल. एकदम मस्त पेरणी चालली आपली. एवढ्या ह्याच्यात म्हणजे आता हे लय दिवस टाइम लागायचा याला यायला. आपलं एवढं मोठं शेत आहे, काय गरज आहे कामधंद्यांची, काय गरज आहे आपल्याला? आपण स्वतः शेठ लोक आहे, बरोबर आहे का नाही? हे असे चार वावर आहे आपली. त्या साईडला 2 एकरचं आपलं तांबाट्याचं पॉल्ट पडलंय वरती एवढ्या जंगलापर्यंत कुडवर जाऊस तर आपला माळ आहे. Not tension, farmer farmer power करता काय ऐकत नाही म्हणतो मला रील्स बनवायची ते. शेवटी रील्स बनवा करता त्यांनी तेवढं भात पेरलं, दिलं दाट दुट पेरून खावा करीतो. कसा डान्स या, हेवी डान्स. अरे वा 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 वा, अरे वा अरे वा.
असा डान्स घे ना.
चल हो म्हणतोय डान्स करायचा. एवढं भारी निसर्गरम्य वातावरण झालंय ना, मला तसं राहूच राहिलं, राहू राहिलं नाही. बाळी बाय ना कशी मोठा भाई लोक. हा काय म्हणतो मग, काय चाललंय तुझ्या राज्यात?
राज्यात काय नाही बाबा, बायको मारती मला दररोज.
चल पटकन चाल ते घे. बायको मारी ती सारखा रडतो. बायको केलीच का आला मग बायको मारी ती. खायला काय रे बो, फुकटचं खायला जिंदगीत.
केदारनाथला न्यायला लय व्हिडिओ काढे बाबा.
केदारनाथला ना नवीन घे ना.
बस का?
बाबू झालं एकदाच पेरून भात. अजून हे हालून चालून घ्यायला लागेल वरती. वरती तसंच रोप दिस भात दिसू राहिले ना, शांडे लय पार लय पाटून गेले. मोत्या बसला रे भाऊ. हा काय म्हणतो, काय चाललंय तुझ्या राज्यात? नाही, काही नाही चाललंय. इकडं पाईपलाईनीचा कॉक आहे आपला. हे पैप बिप, पेरूचं झाड बघा, हे पेरूचं झाड, हे जांभळा, टेन्शनच नाही आपल्याला. फुल जंगल आहे बघा वरती पूर्ण बघितलं ना आपण, जंगलच जंगल आहे.
हे बाबा, लय दमलो हो. घामच आला. एवढ्यात जस्ट म्हशीत चारून आणल्या, नाही तर म्हण चाललं गे इकडं वर. हे सँडल हातात घेऊन चाललो भाऊ आता. Tension not tension. हे बा आपलं रॉक कसं खान हालत आहे, झुलत आहे. हा कार्यकर्ता येऊ राहिल्या मागून. रील स्टार आहे, लय मोठा रील स्टार आहे. भाऊचा नाद कोणीच करीत नाही चारी गावांत ते, कारण की भाऊच्या व्हिडिओ चालती नाही ना, म्हणून त्याचा नादच करते नाही कोणी. Tension not tension. हे बा ही नदी आपल्या डायरेक्ट आपल्या जमिनीतच नदी आहे, तसा विषय नाही. नदीला भरपूर पाणी. ही असली विहीर, विहीर आहे पण विहिरीला पाणी काही तोटा नाही, फुल विहीर भरेली आपली. हे बघा पाईपलाईन, 7ची मोटर आहे, वर पाणी नेत नेत नाही ना. 7ची मोटर म्हणजे सोपं नाही. हे बघा निसर्ग बघा ना काय भयानक झालाय, काहीच्या काही विषयच हार्ड आहे, डायरेक्ट हार्ड. दमलोय त्याच्यामुळं लय बेकार झालंय आता. हे मशीनला तानाच ठेवले, इथं चारा आहे मशीनचा. आणि हे आपलं हे एक वावर, याच्यात पुरं गेनी गवत लावून दिलेलं आहे मशीनसाठी. हे पपईचे झाड डायरेक्ट 100% डायरेक्ट नाद खोळा. हे आपलं मेरा मेरा नाही ना, केळीचे झाडं पण लावून दिले काही. म्हणजे हे बघा इथं पपई आहे, एक साग आहे, टेन्शनच नाही आपल्याला. हा आपल्याला रस्ता पायवाटी, चांगला रस्ता तर नाही आपल्या इकडे घरापर्यंत यायला. बरं आहे नाही पेक्षा नाही, रानची वस्ती आहे आपली. हे गावठी तार कंपाऊंड, गावठी तार कंपाऊंड. या दोन टाक्या पाण्याच्या. तो आम्ही ना हे पिल्ला पिल्लू कशी पाहते माझी सोनी. ही एक जातवान जाणायला गाभणी. हे एक वासरू कसं काय हा नालखोळा जाणायला. हा आपला पहिला डोर कसं काय आहे, हा गुलू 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 गुलू. ही एक ते कशी ते हागती पाजितो पाजितो दूध काढायचंय तुमचं, काढितो ना.